नमस्कार, मी डॉक्टर राकेश दादाजी देवरे. हे माझे काका आहेत, उत्तम लक्ष्मण देवरे. बरं काका, तुम्हाला त्रास काय होता याच्या आधी?
6 महिन्यापूर्वी जास्त त्रास व्हायचा. पण आता मी तुमच्याकडे जे औषध घेतले, त्या औषधाने मला इतका फरक पडला की जवळजवळ 90-95% मला फरक पडलेला आहे. व्यवस्थित चालता येतं. मळ्यात पायी पायी जातो, मळ्यातून पायी येतो, शेतात बाहेर येतो.
बरं बरं
आता कोणत्याही प्रकारचा त्रास नाही.
आणि सुरुवातीला याच्या तुम्हाला त्रास काय होता ते पण त्यांना सांगा.
मला सुरुवातीला चालता येत नव्हतं. असं ढग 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 त्रास होत, चालत होतो. नंतर त्या औषधामुळे मी आता सरळ बसतो, सरळ उठतो आणि व्यवस्थित चालतो.
बरं, म्हणजे आपल्या औषध तुम्हाला जवळपास 100% आराम पडला आहे.
100% आराम पडला आहे.
याच्या आधी तुम्ही किती हॉस्पिटल, किती दवाखाने केले?
मी भरपूर आयुर्वेद केले, ॲलोपॅथी केले, पण मला कोणत्याही प्रकारचा आराम मिळाला नाही.
आराम भेटला नाही.
उलट या औषधाने मला व्यवस्थित 90 ते 95% आजार मिळतो आहे. कोणाचा आधार न घेता मी मळ्यात जातो, मळ्यातून घरी येतो.
बरं. काकांना जवळपास 6 ते 7 महिन्यापासून खूप त्रास होता. काकांना चालता यायचं नाही, काकांना उठता यायचं नाही, काकांना बसता यायचं नाही. पण मग काकांनी याच्या आधी भरपूर हॉस्पिटल गेले, भरपूर आयुर्वेदिक मेडिसिन घेतलं, काकांना रुपयाचा पण आराम नाही आला. आपल्या औषधाने काकांना जवळपास 90 ते 95% काकांना आराम पडला.
हो.
आपलं औषध गुणकारी आहे.
हो, गुणकारी.
मग ज्यांनी कोणाला औषध घ्यायचं त्यांनी औषध घ्यायला पाहिजे की नाही?
हो, माझं अनुकरण करून माझ्या गावातले बऱ्याचशा लोकांनी त्यांच्याकडनं औषध घेतलं आहे.
बरोबर.